मुंबईसह तेरा मतदारसंघात उद्या मतदान, यंत्रणा सज्ज, अनेक बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर. सकाळपासूनच अजित पवारांकडून विकास कामांची पाहणी, बारामतीकरांच्या भेटीगाठी. आपच्या खासदार स्वाती मालीवाल यांना मारहाण प्रकरण तापलं. माजी पीएच्या अटकेनंतर केजरीवाल आक्रमक. आज आप भाजप कार्यालयावर धडकणार. मराठा आंदोलक मनोज जरांगेंची आज पत्रकार परिषद. मतदानाआधी जरांगे काय बोलणार याकडे लक्ष. पुण्यामध्ये गॅस चोरी करताना भीषण स्फोट. खेड तालुक्यातील चाकण शिक्रापूर महामार्गावरील घटना. ग्रामस्थांच्या जीवाशी खेळणारे पसार. काही तासांमध्ये मान्सून केरळमध्ये धडक देणार. दुष्काळाच्या झळा सोसलेल्या बळीराजाला पावसाची आतुरता. सेंट्रल आणि हार्बर लाईनवर आज मेगा ब्लॉक घेण्यात येणार. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड, हार्बरवर कुर्ला ते वाशी मेगा ब्लॉक.